कळेल.
चीर पडले.
ते पण तुम्हाला लागलाय हो.
मला मारला.
का मारला प्रतिभा तू त्याला? का मारला त्याला? हे बघा, हे माझं आहे.
अरे म्हणजे हे नाही, थांब, रुको, चलो सबर करो. ते पण नाही.
मग तुला काय येतं बेटा?
तुझं तोंड बनवायला.
आ? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आता जस्ट मी जिम वरून आलो आणि वेदांत पटकन मला बोलतो, पप्पा मला मम्मीने मारलं. बेटा तुला मम्मीने का मारलं ते सांग पहिला. मला मम्मीने मारलं हे सांगितलं, पण का मारलं?
मी इथे हेलवत होतो कबूतर.
काय लिहित होता कुठे तू?
तिथं.
म्हणजे दिवाराची वाट लावलीस तू बेटा. कोणी सांगितलं तुला तिथे कबूतर काढायला?
मम्मी.
बेटा पप्पा तुम्ही काय हसताय हो? तुम्ही कुठे होता तो कबूतर काढत होता तेव्हा? कशाला दिवार खराब करतो तू?
म्हणजे ऐकलं टीचरने मला शिकवलेला लाडवावर कलर करायचा होता काय?
टीचरने सांगितलं दिवारवर कबूतर काढायला? काय खोटा बोलतो रे वेदांत. काल मी वेदांतला घेऊन गेलो होतो बाहेर, तर वेदांत काय बोलतोय ते बघा. वेदांत इथे बेटा, इथे काय बोलत होता तू गाडीमध्ये पप्पाला? इथे ना पप्पाकडे ये. बोल. काय बोलत होता तू गाडीमध्ये पप्पाला? काय बोलत होता?
आज मला स्कूल, काल माझ्या स्कूलमध्ये पोरगे भेटलेली आणि हिला माहीत होता आपण संजोग समोर काय.
हा मग
आणखी मला चॉकलेट
चॉकलेट दिला तुला? मग तू thank you नाही बोलला बेटा? Thank you बोलायचं बेटा.
अरे फॅमिली मेंबर्स thank you काय होतं माहित आहे?
का?
हे आपले फ्रेंड नको वाटतात ना.
मग तू thank you बोलायचं बेटा, तुला चॉकलेट दिला तर.
पप्पा ज्याने माहित आहे, ज्याने हे ऑर्डर केलंय बंडेला.
हा, बोल. काय ऑर्डर केलंय?
म्हणजे छोटा फॅन.
छोटा फॅन ऑर्डर केलाय?
हा.
अरे पण तुला आता बंडेला स्कूटी घेणार आहे ना पप्पा.
मग मी ऑर्डर केला फोन मध्ये.
काय ऑर्डर केला तू?
छोटा पंखा.
आणि पप्पानी तुला काल बॅट घेऊन नाही दिली, बॉल घेऊन नाही दिली. बॉल बघ तिथे लटकतोय कसा तुझा तिकडे. हा, आणि बॅट कुठे आहे तुझी?
बॅट.
तू सांगितलं बॅट तुला बॅट आवडली का नाही ते सांगितलं तू पप्पाला?
हे काय? हा.
काय सांगितलं तू?
हे आवडते.
वेदांनी पूर्ण दिवाराची वाट लावणार आहे आता. नवीन कलर मारलाय आत्ताच आणि कबूतर बिबूतर काढायला लागलाय दिवारावरती वेदांत.
आज मी स्कूलला नाही जाणार.
का
नाही जाणार.
बेटा? स्कूलला जायचं नाही तर तुला मग काय घेणार नाही, लक्षात ठेव.
मग मला आज होतं पाहिजे.
तुला बोललो ना बड्डेला देणार तुला स्कूटी.
नाही, मला बंद नको.
नाही आज नाही, आज कसं देणार तुला बेटा बड्डेला?
नाही, मला आता पाहिजे, आता.
आता पैसे नाही बेटा पप्पाकडे.
आता.
पण पप्पाकडे पैसे नाहीत ना आता.
मग किती रुपयाचे आहेत ते?
ती स्कूटी भेटेल तुला 10,000 रुपयाला.
10,000 रुपये?
मग तुझ्याकडे आहे 10,000 रुपये?
अरे व्हायचे
हा काय पैसे? पैसे कमवायला कुठे जायचं?
इथं दुकानमध्ये.
कुठे? तिथे कुठल्या कोणत्या दुकानमध्ये?
हे.
वेदांचं म्हणणं असं आहे पैसे कमवायला म्हणजे जेव्हा मी ATM मध्ये जातो पैसे काढायला, तर वेदांचं म्हणणं असं की तिथे पैसे कमवायला जातात, म्हणजे तिथून पैसे काढायचे. ते पैसे कुठून येतात ते नाही माहिती, पण बोलतो पप्पा चला आपलं ते का आलं पैसे कमवायचं आलं, चला पैसे काढायला आहे ना बेटा. तिथेच ना कार्ड टाकून आपण पैसे काढतो ते.
हा.
व्हेरी गुड बेटा, तुला सगळं माहिती आहे रे. हा इथे तू इथे तू इथे तू ते का केला कबूतर का काढला तिथे?
हे काढू. म्हणजे माहिती असं करू, असं बी काढायचं, नंतर असं ट्रँगल बनवायचं ना, त्याला कबूतर करायला नाही येत.
अरे पण दिवारावरती बेटा, बुक वरती काढायचं ना, ड्रॉइंग बुक मध्ये काढायचं ना कबूतर.
मग माहिती असं स्टँडर्ड लाईन मध्ये बुक मध्ये नाही येत मला.
मग प्लेन हे करायचं ना एकदम प्लेन बुक मध्ये काढायचा, प्लेन पेज वरती.
काय प्लेन बुक पॅन
हा
ते पण नाही येत.
मग तुला काय येतं बेटा?
तुझं तोंड बनवायला.
आ?
तुझं तोंड बनवायला.
आ? असं बोलणार पप्पाला तू?
हम्म.
तू पप्पाला ओरडणार?
हम्म.
कट्टी घे, कट्टी घे.
मग तू मला हे का नाही देत?
काय
आता हे पाहिजे मला.
काय पाहिजे?
हे बुक नाही केला मी.
काय
छोटा फॅन बुक नाही केला.
छोटा फॅन बुक म्हणजे दुसरा जे मागणार घेणार ते तू घेणार पप्पाकडून.
फॅन आहे ना आपल्याकडे.
फॅन आहे ना बेटा आपल्याकडे छोटा.
आता म्हणजे रिअल फॅन.
रिअल फॅन आहे ना, एका वरती एवढा गोल गोल फॅन फिरतोय, तो देऊ तुला?
म्हणजे हे वाला बटन वाला.
बटन, हा पण बटन वाला, इथे बटन दाब चालू होईल ना फॅन तिकडे.
अरे म्हणजे पंखामध्ये बटन असतं ना साईडला, हे वाला.
ओके चालेल. कसा मागवायचा मग तुला?
सांगू तुला मी?
कान चावतोय तुझा? कान चावतोय का सांग?
अरे हा काय रे?
तो काय आहे ना आपल्याकडे बेटा.
पंखा नाही.
अरे म्हणजे हे नाही, थांब रुको, चलो सबर करो.
जरा सबर करो बोलतो. कुठे गेला? पकवतोय पप्पाला आता. हो प्रतिभा, प्रतिभा फुल एकदम कायदेशीर.
मध्ये बोलून ते दाखवते आता.
जिम वरून आलोय मी, तर प्रतिभा मस्त अंडी वगैरे मला देते खायला आहे बघा.
पप्पा पप्पा हिने मला मारला.
हा बेटा, हा बेटा. का मारला प्रतिभा तू त्याला?
मारणार त्याने.
का मारला त्याला तू?
ड्रॉइंग करतोय ना भिंतीवर.
बरोबर आहे बेटा, मग तू ड्रॉइंग करणार भिंतीवर तर कसं काय करणार तुला यार?
आता मी छोटा आहे ना.
मग छोटा आहे, मग तू काय पण करणार बेटा.
हा.
मग तू छोटा आहे ना, मग तू स्कूटी नाही घ्यायची. चालेल?
मग मी तुझे नाही, थांब आता तुला मी हे एक फॅन दाखवतो.
तुला नाही बोलायचं बेटा, तुम्हाला बोलायचा.
तुम्हाला बी फॅन दाखवतो.
ओके.
कोण
वेदांत काय करतोय काय माहिती बाई, कोणता फॅन याला फॅन पाहिजे, भीतीच वाटते बाबा ह्याची तर आता वेदांची.
हे वाला, हे वाला.
हे वाला पाहिजे फॅन तुला?
हा.
हा ओके. काय बाप्पा ते बघा जरा.
कुठे ये?
हा.
हा, हे ते असं हे करायचं, असं असं करायचं ना बेटा, असं cut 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 cut.
हा, हेच आहे.
ओके, पण तू ऐकतो कुठे पप्पाचा?
मला पाहिजे,
मग तू मस्ती करतो बेटा, तू पप्पाचा ऐकत नाही ना.
मला पाहिजे जयकडे पण हे.
जयकडे पण आहे.
हा ऑरेंज मला पाहिजे हे.
नाही देणार तुला, नाही देणार तुला.
मला
पप्पाला मारशील तू?
मग गेला मी हे ऑर्डर करतो.
प्रतिभा दे नाश्ता लवकर, चल.
हे बी.
वेदांतभर बोलता बोलता आता थोडासा नाश्ता करू दे, है ना बेटा? तू करतो नाश्ता करतो?
हा.
ओके. ओ my cat, हे काय आणले? हे बघा, हे माझं आहे आणि हे वेदांतचं आहे. म्हणजे जे मी खाणार ते वेदांत खाणार, मग पनीर असो किंवा अंडी असो. तर चला या खायला. मित्रांनो, वेदांतला घेऊन स्कूलला आलो. स्कूलमधून वेदांतला घेऊन आलो. मी बोललो चल पहिला कपडे इस्त्रीला देऊया. इस्त्रीला कपडे द्यायच्या रस्त्याला आलो तर एक मॅडम होत्या, त्या स्कूटीच्या खाली पडल्या होत्या आणि त्याच्या पुढे एक मुलगा पडला होता एकदम, त्याला चक्कर वगैरे येत होती, त्याला उचललं, एका साईडला ठेवला. त्या मॅडमच्या पण डोक्याला अशी चीर पडले, हाताला लागलेला आहे, तिचा एक करंगळी ती फ्रॅक्चर आहे थोडीफार अशी. ती बोलत होती की मला असं फ्रॅक्चर वाटतंय. त्यांचे बाबा येणार होते, तर मी त्यांना सोडला मॅगडीजवळ, त्यांना थांबवलं, 15-20 मिनटं थांबलो त्याचे बाबा येस्तवर. त्यांचे बाबा आले, त्यांना घेऊन गेले. विषय असा होता, आता समजा मी इथून स्ट्रेट चाललोय, बघा, आता समजा मी इथून स्ट्रेट चाललोय. आता स्ट्रेट चालत असताना आहे ना, राईट साईडला तुम्हाला दिसत असेल, स्ट्रेट चालत असताना राईट साईडला इथून तुम्हाला गॅप दिसत असेल, हा गॅप दिसतोय तुम्हाला, हा गॅप राईट साईडला, तिथून कोणी ना कोणी मध्ये येतो, समजलं? तिथून कोणी ना कोणी असं मध्ये येतो आणि मग सरळ जाणारा जो माणूस आहे तो थोडा थोडा हे होतो, बाचकतो, अरे बापरे मधूनच आला, कारण तो रस्ता दिलेला आहे तो एकदम चुकीचा दिलेला आहे. आणि पहिली गोष्ट तर त्या मुलाची पण चुकी नव्हती की ती मॅडम रॉंग वेनी जात होती आणि त्या मुलाला ठोकला, त्या मुलाच्या अंगठ्याला लागला, अंगठ्यातून रक्त येत होतं, पण जास्त करून मार लागला एकदम मजबूत, तर त्या मॅडमला लागला, इथे खोप वगैरे पडले त्यांना. बरं नाही वाटत असं कोण पडलं किंवा कोणाला लागलं तर असं फक्त बघून थांबायचं असं नाही, म्हणून त्या मॅडमला जरा सोडलं, त्यांचे पप्पा आले आणि मग त्यांना ते डॉक्टरकडे घेऊन गेले. आता मी वेदांत आणि प्रतिभा होतो, है ना बेटा? कसं लागलं बेटा?
डोक्याला, पायाला आणि इथं आणि इथं.
लागलं ना लय? मग आणि तू पप्पाला काय बोलतो, बुलेट फास्ट चालव, फास्ट चालवल्यावर कसा पडतो माणूस?
मग माहिती मला हिरवीवाला खेळणं पाहिजे.
काय?
म्हणजे इथे एक भोवतासारखं, थोडतासारखं आणि एक बजरंग तारेसारखं ना, असं मार असं मारतो, हे पाहिजे.
हा ओके
पप्पा माहिती, मला माहिती कुठे असते, इथे असते.
ओके. आता कपडे इस्त्रीला देतो पहिला मी बेटा, खूप लेट झालंय. वेदांची स्कूल 3 वाजता सुटते, 3:45 वाजले. घरी गेल्यावर पप्पा आणि आई आमच्यावर कायदेशीर फायर होणार आहे.
नाही होणार हो. असं सांगितल्यावर एखाद्याला मदत केली आपण, त्याच्यासाठी लेट झाले आपल्या.
हा, ते तर आहे. प्रतिभा गेली आहे कपडे इस्त्रीला द्यायला. पप्पांचा आणि आईचा फोन येऊन गेला. पप्पा बोलतात अरे काय त्या मुलाला स्कूलमधून आणलं तर डायरेक्ट घरी आणायचं, तर कुठे फिरताय? पप्पांना या गोष्टीचं काही माहीत नाही. आता घरी गेलो तर पहिला पप्पांची आणि आईची फायर बघू काय होते, त्याच्यानंतर मी हा इन्सिडेंट जो झालाय तो सांगणार आहे. आम्ही सोसायटीमध्ये आलोय. वेदांतला एवढी घाई की वेदांत पळत पळत गेलाय सांगायला घरी. घरी माहीत नाही काय, तर आई पप्पा ओरडतील, पण वेदांत सगळं सांगेल ना, मग त्यांना कळेल सगळं. आता वेदांत काय सांगतोय ते बघायचंय. वेदांत कुठे गेला? इथे बेटा. काय आलं, काय आलं?
परत आलो.
लेट झाला ना बेटा आपल्याला? लेट का झाला सांग.
बाबा, कोणाच्या ऍक्सिडेंट झालेला?
मग तेच बघायला गेलं तिकडं.
हा.
सांग काय झालं सांग.
सगळं हे मुळे पुचकी होत नाही, अरे फाट चालवला, डायरेक्ट पडली. बघितलं थोडं इथं लागलं आणि हाताला आणि इथं आणि इथं पण सगळं करायला लागला, बोटाला पण.
मित्रांनो बघितलं वेदांतला किती घाई होती सांगायची. तर चला गाडी स्लो चालवा, रॉंग वेनी चालवू नका. आणि रॉंग वेनी चालवली तर स्लो आणि थोडंसं लांबूनच चालवा, कारण लोकं मधूनच रस्ता क्रॉस करतात. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.